Anant Ambani आणि radhika मर्चंट यांच्या विवाह सोहळ्याचा आज दुसरा दिवस आहे. शुक्रवारी सेलिब्रिटींच्या उपस्थितीत हा शाही ग्रँड विवाह सोहळा पार पडल्यानंतर आज या नवविवाहित दाम्पत्याला शुभाशीर्वाद देण्याचाही कार्यक्रम सुरू आहे. यावेळी या कार्यक्रमात ज्येष्ठ मंडळींकडून या जोडप्याला आशीर्वाद देण्यात आले. रविवारी ग्रँड रिसेप्शनचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात बॉलिवूडसह देश विदेशातील बड्या व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. श्रेयस, कसा असेल हा आजचा आशीर्वाद सोहळा आणि रविवारचा रिसेप्शन सोहळा?
खरं तर फुल वीक मॅरेज असंच आपण बघतोय आणि तेच अर्थ आपण काढला पाहिजे प्रश्न सर. काल आपण बघितलं तर काल जो लग्न सोहळा होता तो रात्री तीन साडेतीन ला संपला.
हम्म.
अं, त्यानंतर सगळेच कलाकार मंडळी घरी गेले, पण त्याच्यानंतर आज आशीर्वाद सोहळा आहे जो बीकेसी ला होणार आहे आणि बीकेसी ला तो आता सुरू आहे, जिथं परत एकदा ambani फॅमिलीचे अनेक निकटवर्तीय, त्यासोबत बॉलिवूडची लोक आणि वेगवेगळ्या राज्यातले गुरु मंडळी जी आहेत ती सर्व आज या कपलला आशीर्वाद देण्यासाठी इथं येतात या जोडप्याला.
हम्म. हम्म.
एकंदर पाहायला गेलं तर उद्या ग्रँड रिसेप्शन सोहळा सुद्धा आहे, ज्यात देश विदेशातल्या अनेक लोकांना यावेळी इन्व्हाइट केलं गेलं अंबानीकडून. त्यामुळे उद्याच्या सोहळ्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि आजचा सोहळा आता सुरू आहे.
हम्म. धन्यवाद श्रेयस, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.